इंदापूर हर्षवर्धन पाटलांचा बालेकिल्ला. राज्याच्या राजकारणातल्या उंच भराऱ्या त्यांना याच इंदापूरच्या आमदारकीमुळे शक्य झाल्या. पण अजितदादांनी dattatraya bharne या आपल्या भिडूला बळ दिलं आणि पाटलांच्या राजकारणाला खीळ बसून तब्बल एक दशक त्यांना राजकारणाच्या बाहेर राहावं लागलं. पण अजितदादांच्या सोबत dattatraya bharne आल्यामुळं इंदापूरचं महायुतीचं तिकीट कोणाला, भरणे की harshvardhan patil असा मोठा गुंता असताना शरद पवारांनी मास्टर स्ट्रोक खेळून एका नव्या भिडूला मैदानात आणून इंदापूरच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आणलाय. शरद पवारांचा हा भिडू नेमका आहे तरी कोण? आणि harshvardhan patil dattatraya bharne यांच्या राजकारणावर फुली मारत इंदापूरचा आमदार होण्याची ताकद खरंच त्याच्यात कितपत आहे? शरद पवारांनी इंदापूरच्या राजकारणात एकाच दगडात तीन पक्षी कसे मारलेत ते समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि सोनाई उद्योगाचे संचालक pravin mane हे लवकरच ajit pawar गटातून शरद पवारांच्या गोटात येत राष्ट्रवादीची तुतारी हाती धरणार आहेत. खरं तर इंदापूरच्या राजकारणात स्पर्धा ही नेहमीच harshvardhan patil विरुद्ध दत्तामामा भरणे यांच्यातच पाहायला मिळाली. आता या दोघांना पुरून उरेल असा तिसरा चेहरा मतदारसंघात उदयास आला नाही किंवा तशी राजकीय परिस्थिती ही इंदापुरात कधी आली नाही. पण राष्ट्रवादीत फूट पडली, पाटील आणि भरणे हे पारंपरिक विरोधक झालं गेलं विसरून महायुतीच्या एका छताखाली आले. नाईलाजानं का होईना पण त्यांनी लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराचा खांद्याला खांदा लावून प्रचार केला. पण या सगळ्यात एक नाव चर्चेत आलं होतं आणि ते म्हणजे pravin mane यांचं. जिल्हा परिषद उद्योग संस्था यांचं जाळं उभारून माने हे तालुक्याच्या राजकारणात जम बसू लागले. म्हणूनच जेव्हा खासदारकीला मानेंनी सुप्रियाताईंचं काम करायला सुरुवात केली तेव्हा दस्तूरखुद्द फडणवीसांनी प्रवीण मानेंच्या घरी भेट देत चर्चा केली. तेव्हा लोकसभेला ते पुन्हा महायुतीच्या म्हणजेच sunetra pawar यांच्या बाजूने प्रचार करताना दिसले. एवढंच काय तर harshvardhan patil, दत्तामामा भरणे, pravin mane हे एकमेकांचे विरोधक असणारं त्रिकूट एकाच गाडीत अजितदादांसोबत सेल्फी घेताना दिसले. पण ही सारी शक्तीपणाला लावूनही इंदापुरातून sunetra pawar या मायनसमध्ये गेल्या. अर्थात येणाऱ्या विधानसभेला विद्यमान आमदार दत्तामामा भरणे आणि harshvardhan patil यांच्या पुन्हा आमदार होण्याच्या स्वप्नांचा चकणाचूर झाला. आता या दोघांपैकी एक जण निवडणुकीच्या रणधुमाळीच्या आधी शरद पवारांची तुतारी हाती धरेल असाही अंदाज लावत असताना आता शरद पवारांनी तिसराच मोठा गेम करत pravin mane यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतल्याचं आता समजतंय.
यामुळं काट्यानं काटा काढावा अशी चाललेली पाटील विरुद्ध भरणे अशा लढतीत आता माने हा नवा खिलाडी आमदारकीसाठी टफ फाईट देताना दिसेल. सोनाई संस्थेच्या माध्यमातून त्यांचा तालुक्यात चांगला कनेक्ट आहे. दुष्काळी चारा छावणी, सामुदायिक लग्न सोहळे, आरोग्य शिबिरे अशा अनेक सामाजिक उपक्रमातून त्यांनी आपला जनसंपर्क चांगलाच दमदार केलाय. त्यामुळं मानेंच्या या जनसंपर्क आणि संस्थात्मक राजकारणाला शरद पवारांची जर साथ मिळाली तर कदाचित इंदापूरचा निकाल अनपेक्षित वळणावर जातानाही पाहायला मिळू शकतो. धनगर समाज आजही एक गट्टा भरणे मामांसाठी निर्णायक मतदान करतो, या त्यांच्या जमेच्या बाजू आहेतच. पण मागील काही दिवसांपासून तालुक्यातील त्यांचा कनेक्ट कमी झालाय. आरक्षणाच्या निमित्तानं मराठा समाजाचं ध्रुवीकरण झाल्यानं हा समाज यंदा भरणे मामांच्या विरोधात जाऊ शकतो. त्यात विरोधकांनी मलिदा गँग आणि टक्केवारीचा मुद्दा उचलून धरल्यामुळं आणि संस्थात्मक राजकारणात भरणे मामा फारसे मागे असल्यामुळं यंदा हर्षवर्धन पाटलांसाठी घोडं मैदान तुलनेनं सोपं झालं होतं. कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा हट्ट धरलाय असं स्टेटमेंट करून त्यांनी कुठल्या पक्षाकडून नाही तर आपली वैयक्तिक ताकद येणाऱ्या विधानसभेला आजमावायची भाषा आधीच बोलून दाखवली होती. पण आता हर्षवर्धन पाटलांच्या हातातोंडाशी आलेला आमदारकीचा घास आता शरद पवारांच्या मदतीनं pravin mane हिसकावून घेतात का हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. इंदापूर बाजार समितीचे माजी सभापती appasaheb jagdale हे देखील शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी ठाण मांडून बसल्याचं समजतंय. बहुधा मानेंच्या शरद पवार गटातील एंट्रीच्या चर्चेआधी त्यांचंच नाव जवळपास शरद पवार गटाकडून फिक्स समजलं जात होतं. पण आता pravin mane स्वतः शरद पवार गटात आल्यामुळं मतदारसंघात तुतारीचा आवाज जोरदार काढण्यासाठी लागणारी संघटनात्मक यंत्रणा आणि राजकीय जनसंपर्क यामध्ये माने कधीही उजवे ठरतात. त्यामुळं इंदापूरमध्ये यंदा दुरंगी नाही तर तिरंगी खतरूड सामना पाहायला मिळणार आहे. सध्या तरी महायुतीकडून राष्ट्रवादीचे दत्तामामा भरणे, अपक्ष म्हणून harshvardhan patil, तर शरद पवार गटाकडून pravin mane किंवा appasaheb jagdale निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. त्यामुळे एकूणच इंटरेस्टिंग वळणावर जाऊन पोहोचलेल्या इंदापूरच्या राजकारणाचा आमदारकीचा गुलाल यंदा कुणाच्या कपाळाला लागतोय? harshvardhan patil, दत्तामामा भरणे, pravin mane की appasaheb jagdale? इंदापूरचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.